नमस्कार मित्रांनो, Poojas Recipesमध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ग्रेप्स मोईतो. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. इथे मी पंधरा ते वीस द्राक्ष घेतलेले आहेत, दहा ते पंधरा पुदिनाची पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि पाच ते दहा पानं बारीक चिरून घेतलेली आहेत. अर्धा टीस्पून ब्लॅक सॉल्ट घेतलेला आहे आणि दोन टेबलस्पून साखर घेतलेली आहे आणि सोडा घेतलेला आहे. इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये सर्व द्राक्ष काढून घेऊया. यामध्येच आपण दोन टेबलस्पून इतकी साखर काढून घेऊया आणि आपण जी पुदिनाची पानं घेतलेली आहेत ती सर्व काढून घेतलेली आहेत. आता आपण याची मिक्सरला बारीक पेस्ट तयार करून घेणार आहोत. इथे आपली पेस्ट बनवून तयार झालेली आहे. आता आपण ही गाळून घेणार आहोत. इथे आपण सर्व पेस्ट गाळून घेतलेली आहे. आपण जी पेस्ट तयार करून घेतलेली आहे त्यामध्येच काळं मीठ काढून घेऊया आणि बारीक चिरून घेतलेला पुदिना चमच्याने व्यवस्थित एकजीव करून घेऊया. इथे मी एक ग्लास घेतलेला आहे, त्यामध्ये आईस क्यूब काढून घेऊया. यामध्येच एक टेबलस्पून इतका लिंबाचा रस काढून घेते. थोडीशी पुदिनाची पानं आपण जी पेस्ट तयार करून घेतलेली ती काढून घेऊया. आता यामध्ये आपण सोडा टाकून घेऊया. हे बघा, इथे आपलं ग्रेप्स मोईतो बनून तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे इथे आपला अगदी दोन मिनिटांमध्ये ग्रेप्स मोईतो बनून तयार झालेला आहे. आता सध्या द्राक्षाचा सीझन चालू आहे, त्यामुळे जर का तुमच्या घरी कोणी पाहुणे आले असतील तर त्यांच्यासाठी एक welcome drink म्हणून हा एक उत्तम पर्याय आहे. तर आजची recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी Pooja's Recipesला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipeसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.